सोशल मीडियावर कायमच नेटकऱ्यांना नवनवीन कंटेंट पाहायला मिळत असतो शिक्षण तसेच प्रकारची बौद्धिक खुराक पुरवणारे व्हिडिओ किंवा रील्स या माध्यमातून आपल्या समोर येतात सध्या इंटरनेटवर व्हायरल होणारा एक व्हिडिओ चर्चेचा विषय ठरलाय जो पाहून अनेकांचे डोळे उघडतील बदलत्या जीवनशैलीनुसार सध्या प्रत्येकाचा कल ऑनलाईन पेमेंट कडे वाढत चाललाय अगदी बारीक सारीक गोष्ट जरी असली तरी लोक ऑनलाईन ऑर्डर करण्यास पसंती देतात अर्थातच हा पर्याय प्रत्येकाला सोयीस्कर असतो ऑनलाईन पेमेंट मुळे सायबर क्राईम सारखे दिवसेंदिवस वाढत आहेत ऑनलाईन खरेदी केल्याने काहींना त्याचा फटका बसला तर काहींना नको त्या प्रसंगाला तोंड द्यावं लागलं अशा अनेक घटना आपल्याला ज्ञात असतील असाच एक व्हिडिओ नेटकऱ्यांच्या समोर आला आहे ही संपूर्ण घटना एका सीसीटीव्हीत कैद करण्यात आली ज्यामुळे डिलिव्हरी ही बॉयचं पितळ उघड पडलं साधारण नऊ एप्रिलच्या दिवशी गुरुग्रामच्या एका सोसायटीमध्ये हा प्रकार घडल्याची माहिती समोर आली आहे फ्लॅटच्या दरवाजातून शूज गुल करणाऱ्या या माणसाची कामगिरी पाहून नेटकरी अवाक झाले रोहित अरोरा नावाच्या एका एक्स युजरने हा व्हिडिओ शेअर केलाय व्हायरल व्हिडिओनुसार हा डिलिव्हरी बॉय ज्या ठिकाणी ऑर्डर पोहोचवायची आहे त्या फ्लॅटच्या दरवाजापर्यंत जातो तिथे गेल्यानंतर तो दरवाजाची बेल वाजवतो जोपर्यंत दरवाजा उघडला जात नाही तोवर तो डिलिव्हरी बॉय आजूबाजूला कोणी आहे का ते पाहतो काही वेळानंतर फ्लॅटमध्ये असलेली महिला दरवाजा उघडते आणि आपली ऑर्डर घेते त्यानंतर ता पार्सल दिल्यानंतर तो बिल्डिंगचा जिना उतरताना दिसतोय अचानक आपल्या डोक्याला बांधलेला कपडा काढून तो पुन्हा माघारी फिरतो ज्या ठिकाणी त्याने पार्सल पोहोचवलं तिथे जाऊन तो आपल्या जा रुमाला मध्ये फ्लॅटच्या समोर असलेल्या काळ्या रंगाचे शूज लपवतो त्यानंतर तो तिथून ता पळ काढताना दिसतोय हा सगळा प्रकार सीसीटीव्ही मध्ये कैद करण्यात आला आहे आजच स्मार्ट महाराष्ट्र न्यूज चॅनल ला करा